हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल व सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आप्पे कसे तयार करते आणि तेही टेस्टी झटपट होणारे आप्पे तयार कसे करावे ते दाखवणार आहे. आणि मुलांनासुद्धा खायला ना खूप आवडतात असे आप्पे, त्यामुळे मी आज आप्पे तयार करते. काल मार्केटवरून भाजी घेऊन आलेली, तर म्हटलं चला आज आप्पेत मुलांना तयार करू. खूप दिवस झाले मुलं म्हणत होती की मम्मी आम्हाला आप्पे कर, तर म्हटलं आज टाईम आहे तर आप्पे करू. तर सकाळी लवकर उठलेले होती सहा वाजता, आज काय पाच वाजता उठली नाही, सहा वाजता उठली. त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता साडेसहा वाजलेले आहेत. किचनमध्ये आली, शेगडी वगैरे पुसून घेतली, शेगडीला नमस्कार केला. त्यानंतर चहा ठेवला एका साईडला आणि दूध तापायला ठेवलेलं आहे एका साईडला. आप्पे तयार करण्यासाठी रात्री मी रवा एक वाटी भिजत घातलेला होता, त्यामध्ये अर्धी वाटी दही घातलं आणि त्यामध्ये भिजत ठेवलेला होता. रव्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, दह्यामध्येच भिजत घालायचा, म्हणजे आप्पे आहेत ना टेस्टी लागतात दह्यामधले. तर तुम्ही इथं बघू शकता मी भाज्या कट करायला घेतलेल्या आहेत. टोमॅटो, कांदा, गाजर ह्या सर्व भाज्या आहेत ना कट करत्या, तर बारीक अशा कट करायच्या आहेत. तर ह्यामध्ये तुम्हाला जर अजून कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता, कारण भाज्या जेवढ्या घालतील ना तेवढ्या छान लागतात आणि आप्यांनासुद्धा टेस्ट चांगली येते. तर मी ह्या तीनच भाज्या म्हणजे दोन भाज्या आणि कांदा घालणार आहे. तर ह्या सर्व भाज्या आहेत ते मी चॉपरनं एकदम बारीक करून घेणार आहे. सुरीनं काही जास्त पण बारीक होत नाही, त्यामुळे मी चॉपरनं बारीक करून घेणार. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही सुरीनं बारीक केल्या तरी सुद्धा चालतायत. तर आता सर्व भाज्या आहेत ना त्या कट करून झालेल्या आहेत. आता आप्याचं जे भांडं आहे ना ते शेगडी चालू करून शेगडीवरती ठेवलेलं आहे. तर आप्याचं भांडं पातळ असतं त्यामुळे लगेच गरम होतं, त्यामुळे गॅस आता कमी करणार आहे मी. जास्त वाढवलेला होता ना तो कमी करते, नाहीतर आप्याचं भांडं आहे खालून करपून जातं आणि आप्पेसुद्धा करपले जातात. तर कमी केलेला आहे गॅस. तर ह्या बघा भाज्या मी कट केलेल्या, एकदम बारीक अशा कट केलेल्या आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता रवा ना रात्री दह्यामध्ये भिजत घातलेला खूप छान असा फुललेला आहे. रवा असा फुलून आला ना आप्पे आपले खूप छान होतात, त्यामुळे रवा रात्रीचाच दह्यामध्ये भिजत घालायचा आहे. तर मी आता पाणी वगैरे काय ॲड केलेलं नाही त्यामध्ये, फक्त रात्रीच्या दह्यामध्येच आपण भाज्या मिक्स करून रवा मिक्स करून सगळा तो आप्पे सोडायचे आहेत भांड्यामध्ये. तर राहिलेल्या भाज्या होत्या ना, तर म्हटलं कट करून घेऊ लागले हाताने, तर त्यासुद्धा आता भाज्या मी कट केलेल्या आहेत बारीक अशा. चॉपरनं खूप छान अशा बारीक होतात म्हणून मी चॉपरनं केल्या. तर त्यासुद्धा आता टाकलेल्या आहेत रव्यामध्ये. आता रवा आहे ना चांगला मिक्स करून घेऊ. रव्यामध्ये भाज्या मिक्स करायच्या अगोदर चवीनुसार मीठ टाकून घेते. तर मीठ टाकलेलं आहे. आता भाज्या आणि रवा आपला चांगला मिक्स करून घेऊ. तर छान असा मिक्स करून घेतला. आता ब्रशने ना आप्याच्या भांड्याला तेल लावून घेऊ, म्हणजे आप्पे आपले खाली ना चिटकत नाही. तर तुमच्याकडे ब्रश नसेल ना तर तुम्ही कपड्याने लावू शकता. शेगडीवरती गरम करायला आप्याचं भांडं ठेवलेलं गरम झालेलं आहे. गॅस कमी केलेला आहे, कारण आप्पे आहेत ना खाली करपून जातात, कारण आप्याचं भांडं खालून खूप ना म्हणजे पातळ असतं, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा. तर आता खोलगट चमचा घेऊन आप्याचं जे पीठ तयार केलेलं आहे ते सोडून घेते. खोलगट चमचा घेतला की बरोबर आप्पे ना व्यवस्थित तयार होतात गोल असे, त्यामुळे मी खोलगट असा चमचा घेतलेला आहे. तर आता सर्व आप्पे आहेत ते सोडून झालेले आहेत. याच्यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. तर पाच ते सहा मिनिटं ना अशी प्लेट असून द्यायची आणि गॅस पण आपला एकदम कमी ठेवायचा आहे. आप्याच्या भांड्यावरती प्लेट ठेवून पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. बघते मी आप्पे आत खालून ना भाजलेले आहेत का. तर आता सुरीनंच चेक करणार आहे. तर पलटी करते, बघते पलटी होत आहेत का. तर खूप छान असे पलटी होत आहेत, बघू शकता तुम्ही इथं किती मस्त सुटलेले आहेत. तर चिकटलेले वगैरे काहीसुद्धा नाही, गोल आकार मस्त छान असा आलेला आहे. तर सर्व आप्पे आहेत मी पलटी करून घेतले. तर याच्यावरती आता अनेकदा प्लेट ठेवते आणि दीड मिनटं ना अशीच प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर मग आप्पे आपले काढून घ्यायचे आहेत. आप्पे आपले एक ते दीड मिनटं तयार होईपर्यंत मधल्या शेगडीवरती आप्याचं भांडं उतरून ठेवलं आणि इकडं ना खोबऱ्याच्या चटणीला फोडणी देऊन घेणार आहे. आप्याचं भांडं मधल्या शेगडीवरती उतरून ठेवलं. एक ते दीड मिनटं म्हटलं होईपर्यंत आपण ना खोबऱ्याच्या चटणीला फोडणी देऊन घेऊ. तर खोबऱ्याच्या चटणीला फोडणी देण्यासाठी मी इथं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलं. त्यानंतर मोहरी, जिरं आणि कढीपत्ता ह्या तीनच वस्तू टाकून मस्त अशी छान अशी खोबऱ्याच्या चटणीला फोडणी देऊन घेतली. आता खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. रात्री ना एक नारळ फोडलेला होता, त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्या, मिरची घातली आणि बारीक करून फ्रीजमध्ये चटणी तयार करून ठेवलेली होती. तर आता डब्यात भरलेली आहे खोबऱ्याची चटणी, कारण ओमकारला कॉलेजला जायचं आहे, त्याला चटणी आणि आप्पे देत्या. तर आप्पेसुद्धा आपले तयार झालेले आहेत. आता जो ओमकारचा डबा भरलेला आहे तो कॅरी बॅगमध्ये बांधून देते, नाहीतर चटणी खोबऱ्याची दिलेली आहे ना तर ती डब्यातून बाहेर आली तर सगळ्या स्कूलच्या बॅगला लागल, म्हणून मी कॅरी बॅगमध्ये डबा बांधून दिलेला आहे त्याला. तर तो चाललेला आहे आता कॉलेजला. सकाळच्या साडेसात वाजलेल्या होत्या. ओमकार आता कॉलेजला चाललेला आहे. तर चला ओमकारला बाहेर सोडून येते आणि दरवाजा पण लावून येते. तर ओमकार गेल्यानंतर सर्व काम आहे ते सकाळचं मी स्वयंपाक वगैरे आवरला, किचनवरचं सगळं काम आवरलं. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत, सगळं माझं किचनवरचं काम आवरलेलं आहे. भांडे घासली, स्वयंपाक वगैरे केला. ओमकार गेला की सगळं किचनवरचं आवरून घेतलं. तोपर्यंत विघ्नेशसुद्धा ट्युशनला गेलेला होता नऊ वाजता, तो आता आलेला आहे. तर त्याला जेवाय देते, कारण त्याच्या शाळेचं पण टाईम होईल आता, बारा वाजता तो जाणार आहे ना. तर मिस्टर आहेत ते कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तर ते बोलले होते की बारा वाजेपर्यंत मी आलो नाही तर विघ्नेशला तू घालव. तर म्हटलं चला आता ड्रेस पण घालून घेऊ, का नाही तर मग जाता वेळी उशीर होईल. तोपर्यंत म्हटलं विघ्नेशचं होईपर्यंत मी काहीतरी काम आवरून घेते. सकाळी ना पाणी चालेल नाही, त्यामुळे सगळा माझा सगळा गोंधळ झालेला होता. कपडे वगैरे लवकर होतात, पण आज कपडे पण झालेले नाहीत अजून. तर आता विघ्नेशचा टिफिन भरून घेते, त्याला जेवाय तर दिलं, म्हटलं टिफिन भरून घेऊ आणि राहिलेली कामं आहे ते नंतर करते. विघ्नेशचं जेवायचं होईपर्यंत मी ना फर्निचर पुसून घेते. तर सुका कपडा घेतलेला आहे, सुक्या कपड्यानंच मी फर्निचर रोज पुसून घेते. पाच ते सात दिवसांनी ओला कपडा घेऊन किंवा लिक्विड तयार करून फर्निचर पुसून घेत असते. तर दरवाजा पण आहे ना, त्याच्यावरती पण जाळी होऊ नये कधी, मेन डोअर असतो तिथे, म्हणून लोखंडचा दरवाजा पण पुसून घेते मी रोज. आणि जो लाकडी दरवाजा आहे तो सुद्धा पुसून घेतला. आता झाडू मारून घेते, पारूसा कचरा झाडू मारलेला नव्हता तोपर्यंत मिस्टरसुद्धा आले. म्हटलं बरं झालं विघ्नेशला पण सोडतील ते आणि मला पण काम आहे. तर आता चला मी झाडू मारून घेते. मी झाडू मारेपर्यंत विघ्नेशची स्वतःच तयारी केलेली होती स्कूलची. तर त्याला फक्त सॉक्स घालायला येत नाहीत ना, कारण सॉक्स त्याचे खूप फिट्ट आहेत, त्यामुळे मला घालावे लागतात. तर मी आता त्याचे सॉक्स घालून देते, म्हणजे तो बाहेर जाऊन शूज घालील. बाय. आता विघ्नेशसुद्धा स्कूलला गेलेला आहे. तर मी लादी आहे ती पुसून घेते. झाडू तर मगाशी मारलेला होता विघ्नेश होता तेव्हा, पण आता लादी पुसून घेते, म्हणजे मला कपडेसुद्धा धुवायचे आहेत. तर आता साडे अकरा वाजून गेलेल्या होत्या, तरीसुद्धा माझे आज कपडे झाले नव्हती, कारण आज पाणी आलं नव्हतं, त्यामुळे सगळा गोंधळ ना सगळा भाग कपड्याचा वगैरे पडलेला होता. तर आता आज ना टेरेसवरतीच घेऊन जाणार आहे कपडे आणि धुवून घेणार आहे, कारण ड्रममध्ये काल परवा पाणी भरून ठेवलेलं होतं, ते पाणी आहे तेच यूज करणार आहे. म्हणजे ते काय होतं प्यायला पण यूज होणार नाही, त्यामुळे कपडे त्याच पाण्याने धुवून टाकणार आहे. तर चला मी लादीसुद्धा आता पुसून घेते. तुम्ही इथं टपामध्ये बघू शकता कपडे ना बाथरूममधले सगळे काढलेले आहेत टेरेसवरती नेण्यासाठी. क-, टेरेसवरतीच आज धुणार आहे कपडे. तर बाथरूम वगैरे थोड्या थोड्या पाण्याने धुवून घेतली. बाथरूम वगैरे नाही धुतली की व्यवस्थित वाटत नाही घरामध्ये, आणि लादी वगैरे पुसली नाही तर, म्हणून लादी थोड्या पाण्याने आणि बाथरूम थोड्या पाण्याने धुवून घेतली. पाणी तसं संध्याकाळपर्यंत पुरेल, पण म्हटलं थोडं पाणी असायच पाहिजे, कारण मुलं वगैरे आहेत आपली, त्यामुळे संध्याकाळपर्यंत पाणी पुरलं पाहिजे. म्हणून मी आज टेरेसवरती ना कपडे घेऊन गेलेले आहे. तर ड्रममध्ये पाणी आहे तसं, तर म्हटलं तेच काढून आपण कपडे धुवायचे. तर आता मी टेरेसवरती आलेले आहे. तर इथं ना एक छोटीशी लादी ठेवलेली आहे कपडे धुण्यासाठी. तर आज पाणी नसलं की ड्रम असं बी भरून ठेवलेलं असतं ना, ते उपयोगी पडतं. तर म्हटलं ड्रममध्ये पाणी आहे त्याने कपडे धुवून टाकू, नाही तर मग दोन दिवसाची साठली तर खूप सारे कपडे होतात आणि आपल्याला पण त्रास होतो धुण्यासाठी, आणि कपडेसुद्धा रशीवरती मावत नाहीत. त्यामुळे म्हटलं ड्रममध्ये आहे पाणी, त्यानंच ना कपडे धुवून घेऊ. तर एका टपामध्ये पाणी काढून घेते, दुसरा टप मोकळा करून त्यामध्ये सुद्धा पाणी काढून घेते. तर हे बघा दोन टपामध्ये पाणी काढून घेतले, एका टपामध्ये निरमा टाकून कपडे भिजायला ठेवते आणि एका टपामध्ये पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये कपडे धुवून टाकते. आणि हो ताईनो, तुम्ही कमेंट करत जा, मी तुमच्या कमेंटची खूप वाट बघत असते आणि तुमच्या कमेंटचा रिप्लायसुद्धा मी देत असते. तर एखाद्याचा जर रिप्लाय राहिला असेल राहिला असेल तर सॉरी म्हणते. आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा सांगत जा ताईनो तुम्ही. तर आता मागच्या वेळेस ना खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, मी व्हिडिओ तयार करणार आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा सांगत जा.
तर तुमच्या कमेंट वाचल्या की खूप छान वाटतं, मस्त वाटतं आणि व्हिडिओसुद्धा बनवायला चांगलं वाटतं. नाहीतर मग रोज रोज घरातलं तेच तेच दाखवायचं ते बरोबर नाही वाटत. त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला काही रोज येत नाहीत, एक दिवस आड करून येत आहेत. रोज काय म्हणजे कंटेंट घ्यायचा किंवा व्हिडिओ तयार करायचा ते होतं, त्यामुळे मी काही रोज व्हिडिओ पाठवत नाही. तर तुम्ही क नक्कीच कमेंट करत जा, व्हिडिओला लाईक करत जा.
मला
कपडे आहेत ते हाताने धुवायला खूप आवडतात, त्यामुळे मी हातानंच धुते, मिशनीला वगैरे लावत नाही, फक्त पिळायलाच फक्त मिशनीला लावते. तर सगळे कपडे आहेत ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर खूप ताईंची कमेंट आलेली होती, ताई मिशन असून तू मिशनीला कपडे का लावत नाही? तर कॉलर वगैरे शर्टचे ना निघत नाहीत मिशनीला, त्यामुळे मी लावत नाही. आणि आपण ज्या वेळेला किचनमध्ये काम करतो त्यावेळेला सगळा गाऊन म्हणा किंवा ड्रेस म्हणा पोटावशी कसा खराब झालेला असतो, खूप चिकट चिकट झालेला असतो, तो पण निघत नाही जर ब्रश नाही व्यवस्थित केला कपड्याला तर. म्हणून मी मिशनीत टाकत नाही, असेच कपडे हाताने धुवून पिळायला फक्त लावते. पिळायचं पण खूप छान काम आपलं एक होतं दहा ते पंधरा मिनिटाचं मिशनीमध्ये, त्यामुळे फक्त मिशनीला पिळायलाच लावते. तर आता सगळे कपडे आहेत ते धुतलेले आहेत. आता हे टपमधलं पाणी आहे ना ते खाली ओतलं आणि आता ड्रम पण लागलीच धुवून ठेवते, म्हणजे जर उद्या पाणी आलं तर भरून ठेवता येतं, त्यामुळे स्वच्छ असं धुवून ठेवते. तर धुतलेलंच होतं पण खालून ना थोडंसं चिकट झालेलं होतं, घाण झालेलं होतं, धुळा वगैरे बसलेला होता, म्हणून फक्त पाण्यानेच धुणार आहे. घासून घेतलेलं आहे, आता आठ दिवस झालं सारखं काय घासत नाही, पण म्हटलं चला आता मोकळं झालेलं आहे तर धुवून ठेवावं, म्हणजे नंतर पाणी आलं की लगेच आपलं भरता येतं. तर धुतलेलं आहे, आता बाजूला सारून ठेवते.
आता
कपडे आहेत ते सगळे सुकायला टाकते. तर मला खुर्चीवरती उभा राहून कपडे सुकायला टाकावे लागतात, कारण रश्शा आहेत त्या खूप वरती बांधलेल्या आहेत. तर खाली रश्शा बांधल्या तर अशा लोंबतात खाली आणि डोक्याला सगळे कपडे लागतात, त्यामुळे अशा वरतीच रश्शा बांधलेल्या आहेत. चेअर आहे ती खुर्ची आहे ती वरतीच ठेवते मी टेरेसवरती एक, म्हणजे कपडे सुकायला काढायला बरं पडतं, त्यामुळे वरतीच आहे एक खुर्ची. तर चला सगळे कपडे पण आहे ते सुकायला टाकते.
आज पाणी
पाणी आलं नव्हतं त्यामुळे सगळा गोंधळ कामाचा उडलेला होता ना, तर सकाळीच माझं अकरा वाजता सगळं काम होतं. तर कपडे बघा किती वाजले असतील अजून मला माहीत नाही, घड्याळात बघितलेलं नाही, खाली जाऊन आता बघते किती वाजलेले आहेत. तर सगळी कपडे सुकायला टाकली. तर चला आता मी खाली जाते. आता सगळं हे सामान आहे ना वरती आणलेलं होतं कपडे धुण्यासाठी, टप पाट वगैरे तो खाली घेऊन जाते.
आज ना पाणी खूप कमी आलेलं म्हणून टेरेसवरती कपडे धुतले. म्हटलं जर राहिली मी धुणारच नव्हते, म्हटलं बघू पाणी पुरलं तर धुया येईल, पण पाणी काय पुरणारच नाही म्हणून ड्रममध्ये भरून ठेवलेलं होतं काल. काल म्हटलं चला पाणी आहे वर तर धुवून टाकू, नाहीतर मग आजची उद्याची मग दोन दिवसाचे कपडे होतात आणि मग मग आपल्यालाच त्रास होतो दोन दिवसाची धुयाची म्हटल्यानंतर. तर मी हाताने धुवून मिशनीला पिळायला लावते तरीसुद्धा दोन दिवसाची धुवायची म्हटल्यानंतर खूप सारे कपडे पडतात, म्हणून म्हटलं चला पाणी आहे तर धुवून टाकू. आणि लादीसुद्धा आज लेट पुसली, कारण मुलं गेल्याच्या नंतर पुसली, कारण सकाळी मला पुसायला वेळच नव्हता, त्यामुळे लेट झालं लादी पुसायला. तर लेट झाल्यानंतर मुलं स्कूलला गेली की मग मी लादी पुसते. तर आता झालेलं आहे सगळं काम, तर मी जेवले पण आहे. तर चला आता व्हिडिओचा एंड मी इथंच करते. तर तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.